स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत यांच्या पुढाकारानं पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन या दोन्ही दिनाचा संदर्भ साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी आदिवासी महिलांना योजनेचे आवेदन यशस्वीपणे दाखल झाल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच साडीचोळी देऊन यथोचित सन्मान देखील करण्यात आला. कर्जत तालुक्यात भाजप पक्षाच्या पुढाकारानं आजवर अनेक योजना राबवल्या गेल्या असून विविध माध्यमातून सामाजिक कामं देखील केली जातात. नुकताच पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचवली ग्रामपंचायत हद्दीत 100 झाडं लावण्यात आली असून यातून नैसर्गिक पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी यासाठी खास भाजप नेते राजेश भगत यांनी पुढाकार घेऊन छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला स्वतः पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. तर व्यासपीठावर भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक बेहरे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, चिंचवलीच्या उपसरपंच सुप्रिया भगत, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष वैभव भगत, रोशन पाटील, नितेश भगत, ऋषिकेश भगत, विनोद भगत, कर्जत तालुका उपाध्यक्ष स्वप्नील खांबाळे राणे, कर्जत तालुका सरचिटणीस संदीप म्हस्कर, पप्पू मशणे, वसंत महाडिक, श्रद्धा कराळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. 9 ऑगस्ट हा क्रांती दिन असल्यानं आणि जागतिक आदिवासी दिन असल्यानं दोन्ही दिनाचा संदर्भ साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या आदिवासी महिलांना या योजनेचे आवेदन यशस्वीपणे दाखल झाल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आले आणि साडीचोळी देऊन आदिवासी महिलांचा सत्कार करण्यात आला. तसंच चिंचवली येथील गणपती घाटावर 100 वृक्ष लागवड करण्यात आले असून या झाडाला आपल्या आईचं नाव देऊन त्याचं संगोपन करण्यासाठी पुढाकार घेतला गेलाय. दरम्यान पुढील 4 दिवसात कर्जत तालुक्यात सुमारे 500 वृक्ष नेरळ, दामत आणि भडवळ या ठिकाणी लावले जाणार आहेत असं सांगण्यात आलंय.
यावेळी बोलताना राजेश भगत यांनी सांगितलं की आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमानं साजरा केला जावा ही त्यांची इच्छा असून गोरगरीब जनतेला याचा कसा फायदा होईल यासाठी भाजपकडून नेहमीच पुढाकार घेतला जातो. शासनाची आलेली योजना तळागाळातील सर्व घटकांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी प्रत्येक लाभार्थ्याला घरातील चुलीपर्यंत योजनेचा लाभ मिळावा म्हणून कार्यकर्ते देखील नेटानं काम करतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.